श्रीमन्महागणाधिपतये नमः. श्री सरस्वत्यै नमः. श्री गुरुभ्यो नमः. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ गुरुमाऊली की जय. श्री स्वामी समर्थ. <clears throat> आपण स्वामी समर्थ महाराजांच्या पुण्यतिथीचा उत्सव सप्ताह आनंदाने उत्साहाने साजरा केला. वस्तुतः पुण्यतिथी हा सामान्यपणे पुण्यस्मरण दिवस म्हणून साजरा केला जातो आणि त्या दिवशी आपण ज्या मुहूर्तावर किंवा ज्या तिथीला आपल्या गुरूंनी लौकिक देहाने कार्य थांबवलं असेल त्याची स्मृती म्हणून आपण हा दिवस साजरा करतो. पण स्वामी समर्थ महाराजांच्या बाबतीत तसं नाही आहे, कारण स्वामी समर्थ महाराज कधी आलेही नाही आणि गेलेही नाही. म्हणजे अनादी अनंत ज्याला म्हणतात असं स्वामींचं स्वरूप आहे. त्याच्यामुळे स्वामींनी लौकिकदृष्ट्या अक्कलकोटामध्ये दिसणारा देह खरोखरच त्या दिवशी पूर्णत्वाला नेला. पण त्यावेळेला त्यांनी जाताना सांगितलं की हम गया नाही हम जिंदा आहे. आणि त्याचा प्रत्यय वारंवार अनेकांना येत होता, येत आहे आणि येणारच आहे. ज्यांनी आठवण केली त्यांना स्वामी आजही दिसतात, ज्यांनी आठवण केली त्यांचे स्वामी आजही बोलतात, ज्यांनी आठवण केली त्यांना स्वामींची आजही अनुभूती येते. म्हणून हा एक प्रकारचा एक आनंद सोहळा आहे. अशी ही पुण्यतिथी आपण साजरी केली. आता <clears throat> उद्या शुक्रवारी वैशाख शुद्ध पंचमी हा आपल्या भारतभूमीवरील अत्यंत मोठ्या अशा संतांचा जन्मोत्सव दिवस आहे, जयंती दिवस आहे आणि आपण तो सगळे साजरा करतो. आद्य शंकराचार्य जयंती वैशाख शुद्ध पंचमीला आहे. साधारणपणे इसवी सन 700 ते 800च्या दरम्यानच्या काळामध्ये आद्य शंकराचार्य हे कार्यरत होते. आद्य शंकराचार्यांचं सगळ्यात मोठं वैशिष्ट्य हे त्यांना वंदन करताना की आपल्याला लक्षात ठेवलं पाहिजे की त्यांचं लौकिक आयुष्य अवघं 32 वर्षांचं आहे.
आपल्या माऊली ज्ञानेश्वर महाराजांचं नाही का हो? 16व्या वर्षी ज्ञानेश्वरी म्हणजे भावार्थ दीपिका ग्रंथाची रचना करून काही काळातच त्यांनी आपलं देहरूपाने कार्य थांबवलं होतं. संजीवन समाधी ज्ञानेश्वर माऊलींनी घेतली होती. अगदी तसं श्रीपाद श्री वल्लभ स्वामींचं नाही का, त्यांनी देखील 32व्या वर्षी निज आनंद गमन केलं होतं. तशाच प्रकारे साधारण आद्य शंकराचार्यांचं हे लौकिक आयुष्य जे ते अवघं 32 एक वर्षाचं आहे. केरळमध्ये एक मोठी नदी आहे, त्या नदीच्या काठावर आद्य शंकराचार्यांचा जन्म झाला आणि एका सत्शील वृत्तीच्या कुटुंबामध्ये, नंबुद्री कुटुंबामध्ये आद्य शंकराचार्यांचा जन्म झाला. त्यांचे वडील फार मोठे शिवभक्त होते आणि तशीच उपासक आई देखील होती. या पार्श्वभूमीवरती त्यांचा जन्म झाला, परंतु अल्पावधीमध्येच त्यांना पित्याचं छत्र हरवलं आणि एकुलता एक पुत्र म्हणून मातेचं सगळं त्यांच्या ठाई सगळं लक्ष होतं. अतिशय कुशाग्र आणि तीव्र बुद्धी. वयाच्या 8व्या वर्षी त्यांनी वेदशास्त्राचं ज्ञान प्राप्त केलं आणि ज्ञान प्राप्त झाल्यानंतर तर्कसंगत विचार त्या काळानुसार मातेच्या मनामध्ये पुत्राच्या संस्कारांमधल्या विवाह संस्काराच्या दिशेने मातेच्या मनामध्ये चिंतन सुरू झालं होतं. परंतु आद्य शंकराचार्यांचं नाव शंकरच होतं बालपणामध्ये देखील, तर त्यांचा जन्मच हा मुळात एक अवतार स्वरूपातच होता. त्यामुळे त्यांना जशी याची कुणकुण लागली तसं त्यांनी सांगितले की आई मला संन्यास घ्यायचा आहे. आई मला संन्यास घ्यायचा म्हणल्यानंतर 8व्या वर्षीच्या मुलांनी, हो <laughs> आमच्या इथे 8 वर्षाच्या मुलांना स्वतःचे कपडे स्वतःचे घालताना हाताने घालता येतील की नाही असं सांगता येत नाही. कारण की महत्वाची गोष्ट आहे की आज कपडे घालणं देखील खूप बदल आहे त्या काळाच्या तुलनेमध्ये. त्या काळामध्ये एक वस्त्र असेल ते अंगाभोवती गुंडाळलं की काम भागत होतं. आज 8 वर्षाचं लेकरू जेव्हा शाळेत जायला लागतं तेव्हा त्याला काय काय वस्त्र, अलंकार, आभूषणं चढवायला लागतात, त्याचं पाठांतर आईवडिलांना देखील करावं लागतं, अशी स्थिती आहे. असं होतो आपला विषय नाही आहे. तर घडलं असं की माता परवानगी देत नाही म्हटल्यानंतर एक दिवशी ते गावामधल्या मोठ्या नदीवरती पाण्यामध्ये गेले होते आणि घटना अशी घडली की एक मगर तिने त्यांचा पाय पकडला आणि पाय पकडला म्हटल्यानंतर त्यांची आई तिथे धावत धावत आली, कारण आई समोरच होती. आईला चिंता वाटायला लागली, हो 8 वर्षाचं बाळ माझं मगरीने पकडलं म्हणजे आता त्याची जीविताची शाश्वतीच नाही, अशी परिस्थिती निर्माण झाली. कारण मगरमिठी इतकी घट्ट असते की ती निघता निघत नाही. काय करावं त्या आईने, जीव कासावीस व्हायला लागला हो. बाळ काय म्हणतंय, आई मला संन्यास घ्यायची परवानगी देशील का? ते मगरीला सोडायला सांगतो.
आईच्या मनामध्ये एवढ्या अशा बाक्या प्रसंगामध्ये देखील विचार काय आला की बा संन्यासी तर संन्यासी, पण जिवंत तर राहील लेकरू, मरण्यापेक्षा चांगलं आहे. हा भाव मनात ठेवून आई परवानगी दिली. आणि ह्या वेद विद्वान पंडित शंकराचार्य, वय वर्ष 8, शंकर, त्यांनी कुठल्या तरी मंत्राचं उच्चारण केलं. पारंगत होते, कारण की अवतारी होते. ते मगरीने त्यांचा पाय सोडला आणि हे जिवंत राहिले, चांगले ठणठणीत राहिले. आले, मातेला नमस्कार केला. आपल्याला परमपूज्य गुरुमाऊलीजी नेहमी सांगतात की प्रत्येक बालकाने जर आपल्या माता पित्यांना रोज नियमितपणे नमस्कार केला तर या भारतातल्या अनेक प्रश्नांचं उत्तर त्याच्यातनं मिळतील. या निमित्ताने एक महत्त्वाची गोष्ट सांगायची की जेव्हा चतुर्थ आश्रम किंवा संन्यासा विधिवत घेतला जातो त्यावेळेला ती व्यक्ती इतर कोणाच्या समोर वंदन करू शकत नाही. शास्त्र नियमानुसार त्याला कुठलेही नियम लागू होत नाही. फक्त आणि फक्त चतुर्थ आश्रम स्वीकारल्यानंतर एकच ठिकाण आहे शास्त्रानुसार ज्या ठिकाणी त्याला नमस्कार किंवा वंदन करण्याचा अधिकार आहे, ते म्हणजे मातेचे चरण. शंकराचार्याचा विधिवत संन्यास झाला नव्हता, पण त्यांनी मातेला वंदन केलं आणि निघाले. केरळमधल्या कुठल्या तरी छोट्या गावापासून काशीला आले. काशीला आल्यानंतर त्या ठिकाणी संन्यास घेतला. संन्यास घेतल्यानंतर संपूर्ण भारतात भ्रमण केलं. आज देखील आपल्याला अनेक लोक विचारतात की भारत का केवढा होता आणि केवढा आहे, पहिल्यापासून आहे का असा? त्याचं उत्तर ह्या प्रश्नामध्ये आहे की शंकराचार्यांनी भारताच्या चार दिशांना चार मठ स्थापन केले. शृंगेरी मठ, द्वारका मठ, जोशी मठ किंवा ज्योतिर्मठ आणि जगन्नाथपुरी. पूर्व पश्चिम उत्तर दक्षिण, द्वारका पश्चिम, पूर्वेला जगन्नाथपुरी, वरती हिमालयामध्ये ज्योतिर्मठ किंवा जोशी मठ आणि खाली शृंगेरी, चारी दिशांना मठ त्यांनी स्थापन केले. त्याच्याशिवाय 12 ज्योतिर्लिंगाच्या ठिकाणी देखील त्यांनी काही प्रकारच्या व्यवस्था निर्माण केल्या. आणि अवघ्या 32 वर्षाचे आयुष्य ह्या शंकराचार्यांनी लौकिकदृष्ट्या राहिले, पण त्या काळामध्ये त्यांनी निर्माण केलेल्या ग्रंथसंपदेची यादी शेकड्यात जाते. आणि आपल्याला कल्पना करता येणार नाही की इसवी सन 700 ते 800च्या काळामध्ये ह्या सगळ्या रचना लिहिल्या कशा गेल्या असतील, त्या जतन कशा केल्या गेल्या असतील, त्याचं पाठांतर कुणी केलं असेल, कशा प्रकारे ते आज देखील आमच्यापर्यंत व्यवस्थित पोहोचतायत, याच्यावर चिंतन मनन करायचं म्हटलं तर अवघडच वाटतंय. परंतु आपण केंद्रामध्ये गेल्यानंतर बघा, नियमितपणे आरतीचा एक भाग म्हणून आपण कालभैरवाष्टक म्हणतो. त्याच्यामध्ये शेवटची होती श्रीमद शंकराचार्य विरचित श्री कालभैरवाष्टकम संपूर्ण. ही जी रचना आहे ही जगद्गुरु आद्य शंकराचार्यांनीच केलेली आहे आणि सगळ्या ठिकाणी त्याचं उच्चारण केलं जातं. आणि परमपूज्य गुरुमाऊली देखील नेहमी सांगतात की काशीचे विश्वनाथ जे आहेत त्यांचे कोतवाल आहेत म्हणून कालभैरव.
जगद्गुरु शंकराचार्य जेव्हा त्यांच्या दर्शनाला गेले तेव्हा दर्शन घेऊन हात जोडल्यानंतर आमच्या मनात आमचे आमचे विचार असतात, मला हे पाहिजे, मला ते पाहिजे, ते पाहिजे. परंतु त्यांनी एक स्तोत्र निर्माण केलं. कसं स्तोत्र निर्माण केलं हो? शोक मोह दैन्य लोभ कोप ताप नाशनम, इतक्या प्रकारच्या आपल्या संकटांचा नाश करणारं हे स्तोत्र सहजगत्या त्यांनी निर्माण केलं. सौंदर्य लहरी फार सुंदर रचना आहे त्यांची आणि मला भावलेली त्यांची रचनांमध्ये अनेक रचना आहेत तशा, पण एक म्हणजे देवीचं क्षमापना स्तोत्र आहे. आपल्याला परमपूज्य गुरुमाऊली दर वेळेला सांगतात की तुम्ही सप्तशतीचे पाठ करा, मराठी सप्तशती करा, संस्कृत सप्तशतीचे करा. या संस्कृत सप्तशतीचे पाठ करण्यासाठी जेव्हा आपण संस्कृत ग्रंथ घेतो, तो दिंडोरी प्रणित असो किंवा गोरखपूरनी प्रकाशित केलेला असो, कोणताही जरी ग्रंथ आपण घेतला आणि त्याच्यामध्ये एक देवी अपराध क्षमापना नावाचं एक स्तोत्र आहे, ही जगद्गुरु शंकराचार्यांनीच केलेली रचना आहे. त्यातले शब्द काय माहिती का? मत्समं पातकी नास्ति पापघ्निम तत्समानमी एवमेव त्वया ज्ञाता यथेच्छसी तथा कुरु. अहो, ज्यांनी अवतार रूपामध्ये जन्म घेऊन 32व्या वर्षी शेकडो रचना निर्माण केल्या, 10 प्रकारच्या उपनिषदावरती भाष्य केलं, ते काय म्हणतात? मत्समं पातकी नसती, माझ्यासारखा पापी कोणी नाही, पापघ्नी तत्समान, पापांचं हरण करणे तुझ्यासारखी कोणी नाही, आणि म्हणून तुझ्या इच्छेला जे येईल ते कर बाई, मला काही मागायचं नाही. हे देवी समोर शंकराचार्य म्हणतायत. अजून त्याच्यामध्ये फार एक सुंदर शब्द आहे, कुपुत्रो जायेत क्वचिदपि कुमाता न भवती. <laughs> किती सुंदर रचना आहे. कुपुत्र हा असतोच, कॉमन गोष्ट आहे म्हणतात ते, इतकं सरळ त्यांचं सांगणं आहे की वा कुपुत्र असणं की कुमाता क्वचितही होत नाही. हे देवी, तू कुमाता होऊ शकत नाही, म्हणजे तू सुमाता आहेस, म्हणजे तू चांगली आहेस, आणि म्हणूनच माझं तू अपराधांना क्षमा कर. काय शब्द आहेत, काय रचना आहे, त्यातला काय भाव आहे. पाहिल्यानंतर खरंच आपली मती कुंठित होती की यांनी एवढ्या 32च वर्षाच्या आयुष्यामध्ये सगळं कसं केलं असेल. शंकराचार्यांचा गाजलेला एक चरित्रातला भाग म्हणजे शंकराचार्य आणि मंडन मिश्र यांच्यातला संवाद. आद्य शंकराचार्य हे अद्वैतवादाचे पुरस्कर्ते होते आणि बिहारमध्ये मंडन मिश्र नावाचे एक दुसरे तज्ज्ञ होते, त्यांचा कर्मभाव सिद्धांतावरती विश्वास होता. त्यांच्यामध्ये दीर्घकाळापर्यंत चर्चा सुरू राहिली, दोन्हीपैकी कोणता श्रेष्ठ याच्यावर. आणि तो चर्चा सुरू व्हायच्या अगोदर ठरलं की या चर्चेला निर्णय कोणी घ्यायचा. आपण ज्याला क्रिकेटमध्ये अंपायर म्हणतो किंवा पंच म्हणतो, तसं याच्यासाठी आपण न्यायाधीश कोणाला नेमायचं की जिंकलं कोण स्पर्धेमध्ये, तर मंडन मिश्र यांच्या धर्मपत्नींना ते स्थान शंकराचार्यांनी दिलं, कारण त्या देखील एक मोठ्या विदुषी होत्या, ज्ञानी होत्या.
त्याच्या बाबतीत आणखीन एक सांगितलं जातं की मंडन मिश्रांच्या पत्नींनी दोघांच्याही गळ्यामध्ये फुलांचे हार घालायला सांगितले आणि सांगितलं की ज्याच्या गळ्यातला हार सुकायला लागेल तो हरला असं समजायचा. तर शेवटच्या दिवशी जेव्हा वाद सुरू व्हायला लागले तर त्यावेळेला मंडन मिश्रांची वाटचाल जी आहे ती स्वाभाविकतः जी पराभवाच्या दिशेने जेव्हा सुरू झाली त्यावेळेला त्यांच्या गळ्यातले फुलं सुकायला लागले. त्याचं तर्कसंगत कारण हे की जे फुलं आहेत ते आतमध्ये क्रोध यायला लागला मंडन मिश्रांना. पराभवाच्या मध्ये क्रोध म्हणजे राग यायला लागला आणि राग कसा असतो, गरम असतो. त्या उष्णतेने ती फुलं सुकायला लागली आणि मग मंडन मिश्रांनी हार मानली आणि शंकराचार्यांचं शिष्यत्व स्वीकारलं. अनेक शिष्यांच्या माध्यमातून ज्ञानांचे अनेक प्रकारचे कवाड उघडणाऱ्या या आद्य शंकराचार्यांना त्यांच्या जयंतीच्या निमित्ताने त्यांचं स्मरण करूया, त्यांना वंदन करूया. वाणीला विराम देण्यापूर्वी एक छोटीशी विनंती आहे की हे ज्ञान गुरूंचं देणारे तेच दिव्याने दिव्या ज्योतीने ज्योत लावायची आहे. प्रत्येकाने ही माहिती शेअर करायची आहे. आपल्याला आवडल्यास लाईक करा, कॉमेंटमध्ये कमीत कमी श्री स्वामी समर्थ अवश्य लिहा. आपल्या काही सूचना असतील तर त्यांचं देखील स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ. गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ गुरुमाऊली की जय. भारत माता की जय. श्री स्वामी समर्थ.